अंदाजे 25 वर्षे वयाच्या, अंगाने सडपातळ, सहावार साडी नेसलेल्या, कपाळाला आडवं गंध आणि उत्तमरित्या हिंदी मराठी दोनही बोलीभाषा बोलणाऱ्या अशा वर्णनाच्या दोन महिलांनी ST बस प्रवासात मालेगावच्या परदेशी दाम्पत्याला 11.77 लाखांचा चुना लावलाय. बाजूच्या सीटवर बसलेल्या या दोघींपैकी एकीनं त्यांना बोलण्यात गुंतवून ठेवलं आणि मधल्या जागेत उभ्या असलेल्या दुसरीनं त्यांच्या बॅगमधील दागिने आणि रोख रक्कम काढले आणि काम फत्ते होताच दोघींनीही पोबारा केला. बसमधील गर्दीचा फायदा घेत त्या दोघींनी 24 तोळ्याचे दागिने आणि 15,000 रुपये असा एकूण 11,77,800 रुपयांचा चुना परदेशी दाम्पत्याला लावलाय. गुरुवारी 28 नोव्हेंबरला महेंद्रसिंग रामसिंग परदेशी, वय 57, राहणार सुंदर अपार्टमेंट, स्टेट बँकेच्या मागे, मालेगाव आणि त्यांच्या पत्नी हे दोघं नाशिक येथून मालेगावला जाण्यासाठी सिल्वासा जळगाव बसने निघाले. दरम्यान ओझर HAL कंपनीचा बस स्टॉप येताच आपल्या बॅगमध्ये ठेवलेल्या कापडी पिशवीतील दागिने आणि 15,000 रुपये रोख चोरीला गेल्याचं त्यांच्या लक्षात आलं. गर्दीचा फायदा घेत वरील वर्णनांच्या दोन महिलांनी त्यांना बोलण्यात गुंतवून ऐवज लंपास केल्याचं त्यांच्या लक्षात येताच या परदेशी दाम्पत्यानं ओझर पोलीस स्टेशन गाठलं आणि फिर्याद दाखल केली. या आधारे ओझर पोलिसांनी दोन अज्ञात महिलांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणाचा पुढील तपास नाशिक ग्रामीणचे उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर, पोलीस निरीक्षक अरुण धनवडे यांच्या मार्गदर्शनामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार गरुड करत आहेत. Baswant NH3 Digital, Ozar.